नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर Aspirant Time या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, त्यामुळे नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. बघा विद्यार्थी मित्रांनो, बरेच विभागाचे निकाल जाहीर झालेले आहेत आणि काही विभागाच्या निवड यादी प्रसिद्ध व्हायच्या बाकी आहेत. ज्या विभागाचे निकाल त्यांनी जाहीर केलेले आहेत त्यांचे नियुक्ती आदेश जाहीर झालेले नाही. बघा, हे न्यूजपेपरमध्ये एक अपडेट आलेला आहे. भरती रखडली, आचारसंहिता संपल्यानंतर नियुक्ती आदेश देण्यात येईल, रोजंदारीवरही येण्यास होईना कोणी तयार. न्यूजपेपरमध्ये आलेलं हे न्यूज अपडेट आहे. डिटेल अपडेट काय आहे हे आपण बघणार आहोत. त्याआधी तुम्ही व्हिडिओला लाईक शेअर करा. बघा विद्यार्थी मित्रांनो, राज्यातील सर्व जिल्हा परिषदांच्या आरोग्यसेवक आणि आरोग्य सेविकांच्या मेगा भरतीला पेसा कायद्यामुळे खीळ बसली आहे. दरम्यान मोठ्या संख्येने ही पदे रिक्त असल्यामुळे प्राथमिक आरोग्य केंद्र व उपकेंद्राअंतर्गत ग्रामीण आरोग्य सेवा बाधित झाली आहे. यावर पर्याय म्हणून रोजंदारीवर परिचारिका नियुक्त करण्याच्या सूचना शासनाने दिल्या आहेत. परंतु महिन्यातील केवळ 4च लसीकरण सत्राचे वेतन अदा करण्याच्या सूचना असल्यामुळे आरोग्य केंद्राकडे कोणी फिरकेनासे झाले आहेत. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यासाठी आरोग्य सेविकांची 244 तर आरोग्य सेवकांच्या 57 पदांसाठी ऑगस्ट महिन्यात पदभरतीची जाहिरात निघाली होती. दरम्यान पेसा कायद्याअंतर्गत या दोन पदांची भरती न्यायालयाच्या आदेशानुसार थांबविण्यात आली. दरम्यान सेवानिवृत्त आणि पदोन्नतीमुळे आज घडीला जिल्ह्यातील 51 प्राथमिक आरोग्य केंद्र आणि उपकेंद्रात आरोग्य सेविकांची 300पेक्षा अधिक पदे रिक्त आहेत, तर आरोग्य सेवकांची 80च्या वर पदे रिक्त आहेत. त्यामुळे प्रसूती, बालके व गरोदर मातांचे लसीकरण सत्र, सर्वेक्षण, गृहभेटी, गरोदर मातांची तपासणी व पोर्टलवर अपडेशन तसेच OPD आदी सेवा कोलमडली आहे. याकडे मुख्य कार्यकारी अधिकारी विकास मीना यांनी पत्राद्वारे ग्रामविकास विभागाच्या सचिवांचे लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला. ज्या जिल्ह्यात पेसाचे उल्लंघन होणार नाही तिथे आरोग्य सेवक व सेविकांची भरती प्रक्रिया राबविण्यात हरकत नाही असे पत्राद्वारे कळविण्यात आले आहे. मात्र त्या पत्राची सचिव स्तरावर दखल घेण्यात आली नाही. जवळपास एक दशकानंतर रिक्त जागांसाठी भरती निघाली. त्यामुळे इच्छुकांनी भरभरून अर्ज केले. त्यानंतर अडथळ्यांची शर्यत पार करत परीक्षांच्या तारखा जाहीर झाल्या. मात्र आरोग्यसेवक सेविकांची भरती रखडली असून ती कधी होईल हेही कोणी सांगू शकत नाही. यातील अनेक उमेदवार वयाची मर्यादा ओलांडत असल्यामुळे अस्वस्थता आहे. आचारसंहिता संपल्यानंतर नियुक्ती आदेश. बघा विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये त्यांनी काय सांगितलेलं आहे, आचारसंहितेमुळे आता भरतीची प्रक्रिया राबविण्यात येणार नाही असे बोलले जाते. ऑगस्ट 2023मध्येच या मेगा भरतीची जाहिरात प्रसिद्ध झाली होती. त्यामुळे टप्प्याटप्प्याने अनेक पदांच्या परीक्षा झाल्या, काहींचे निकाल जाहीर झाले. त्यामुळे सध्या आरोग्यसेवक व आरोग्य सेविकांच्या भरतीसाठी परीक्षा घ्यावी, यशस्वी उमेदवारांच्या कागदपत्राची तपासणी करावी व आचारसंहिता संपल्यानंतर नियुक्ती आदेश द्यावेत असे उमेदवारांचे म्हणणे आहे.